आम्ही करतो उज्ज्वल भविष्याची बांधणी, आम्ही घालतो उंच स्वप्नांना गवसणी. आम्ही आहोत BP Patil junior college.
आम्ही विद्यार्थ्यांना घडवतो फक्त परीक्षांसाठी नाही, तर भावी नेतृत्व बनण्यासाठी. आमच्या नीट, जेईई, सीईटी आणि नाटासाठी तयार केलेला विशेष अभ्यासक्रमासह.
आमच्याकडे आहेत तज्ज्ञ प्राध्यापक आणि अत्याधुनिक सुविधा सुद्धा. BP Patil कनिष्ठ महाविद्यालय, पिंपळगाव बसवंत.
मुर्दाबाद! सियावर रामचंद्र की जय! बोलो भारत माता की जय!
पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद अशी घोषणाबाजी करत पिंपळगाव बसवंत शहरात निफाड फाटा ते पोलीस स्टेशन असा निषेध मोर्चा काढत जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या पर्यटकांवरील हल्ल्याचा जाहीर निषेध पिंपळगाव शहरात करण्यात आला. 2 दिवसांपूर्वी जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे अतिरेक्यांनी अमानुषपणे गोळीबार करून 26 पर्यटकांना ठार केलं. या घटनेचे तीव्र पडसाद पिंपळगाव शहरात देखील उमटलेत. सकल हिंदू समाजाच्या वतीनं यावेळी घोषणाबाजी करून अतिरेक्यांचा निषेध करण्यात आला. तसेच खून का बदला खून म्हणून नक्कीच सरकारनं बदला घ्यावा आणि निष्पाप पर्यटकांना धर्म विचारून मारणाऱ्यांचा शोध घेऊन खात्मा करावा अशी मागणी यावेळी करण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येनं सकल हिंदू बांधव या निषेध मोर्चामध्ये सहभागी झाले होते. पिंपळगाव पोलीस स्टेशनच्या प्रभारी अधिकारी अपराजिता अग्निहोत्री यांना यावेळी निवेदन देखील देण्यात आलं. Baswant NH-3 Digital, Pimpalgaon.